70 सुंदर मराठी सुविचार. रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय म्हणजे मौन. शीलाशिवाय विद्या फुकाची आहे. कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही. गुणांचं कौतुक उशिरा होतं, पण होतं. स्वतःचा अवगुण शोधणं हीच गुणांची पूर्तता. श्रद्धा असली की सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत देव दिसतो. आपण जिथे चुकतो तिथे आपल्याला जो सावरतो तोच खरा मित्र. स्वतःची चूक स्वतःला कळाली की बरेच अनर्थ टळतात. टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देवपण मिळत नाही. आपण कसे दिसतो यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. न मागता देतो तोच खरा दानी. जरुरीपेक्षा अधिक गरजांचा हव्यास ठेवू नका. क्रोध माणसाला पशु बनवतो. आयुष्यात पैसा हवा, पण पैशात आयुष्य नको. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. सुख हे दुःखाचे मोल देऊनच मिळते. प्रार्थना म्हणजे ईश्वराच्या जवळ जाण्याची शक्ती. लज्जा हा सौंदर्याचा अलंकार आहे. हसा, खेळा, पण शिस्त पाळा. जग भित्र्याला घाबरते आणि घाबरवणाऱ्याला घाबरते. आशा म्हणजे भावी जीवनाचा मुख्य आधार. आत्मविश्वास हेच यशाचे रहस्य आहे. अज्ञानाशी लढायचे तर ज्ञानानेच लढता येईल. यशापयशापेक्षा कर्तव्य करणे अधिक महत्त्वाचे आहे. आत्मविश्वास, आत्मनिर्भरता माणसाचे मानसिक सामर्थ्य वाढवतात. माणसे जन्मास येतात, पण माणुसकी निर्माण करावी लागते. माणसाची खरी ओळख त्याच्या अंतःकरणाच्या नम्रतेने होते. असमाधान हे संसारातल्या अनंत दुःखाचे कारण असते. इतिहास अभ्यासत बसण्यापेक्षा इतिहास घडवणे अधिक चांगले. जीवनात प्रत्येक गोष्टीच्या वेळा ठरलेल्या असतात. समता, स्वातंत्र्य आणि सहानुभूती यानेच व्यक्तिविकास होतो.
हसण्याचं मोल काय आहे हे रडल्यावर कळतं. खेळ आणि विनोद मानसिक थकवा दूर करून उत्साह मिळवून देतात. संघर्षाशिवाय कधीच काही नवे निर्माण झाले नाही. विवेकाचे दुसरे नाव विचार आहे. क्षमा हे वीरांचे भूषण आहे. प्रसन्नता ही आत्म्याची शक्ती आहे. जीवनाला बुद्धीप्रमाणे भावनेचीही जोड असावी. जो कष्ट व साहस करतो तोच विजयी होतो. सहनशीलता ही गुणांची कसोटी आहे. एक चांगली सुरुवात निम्मे काम यशस्वी करते. क्षणाचा राग जीवनाचा विध्वंस करू शकतो. स्वतःला ओळखा आणि आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. नेहमी आनंदी राहा, कारण हसणे हे जीवनातील सर्वोत्तम औषध आहे. तुम्ही काय बोलता यावर लक्ष ठेवा, कारण तुमचे शब्द तुमच्या विचारांचे प्रतिबिंब असतात. निराशेने डळमळू नका आणि प्रगतीवर खुश होऊ नका. जीवन हे आनंद आणि दया यांचे मिश्रण आहे. माणूस जेव्हा कठीण परिस्थितीत असतो तेव्हाच स्वतःला ओळखतो. रिकामे डोके हे सैतानाचे घर आहे. ज्याचा शेवट गोड ते सर्वच गोड असते. ज्ञान हे वारसाहक्काने मिळत नाही, ते अभ्यास व कष्ट करून मिळवावे लागते. आळसासारखा शत्रू नाही आणि आत्मविश्वासासारखा मित्र नाही. फुलांच्या सुगंधापेक्षा कीर्तीचा सुगंध चांगला. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत होण्याचा प्रयत्न करा. चांगुलपणाचा मार्ग काटेरी असला तरी त्याची फळे गोड असतात. परिस्थितीच्या अधीन होण्यापेक्षा परिस्थितीवर मात करा. ध्येयाचा ध्यास लाभला म्हणजे कामाचा त्रास वाटत नाही. जीवन फुलपाखरासारखे असू द्या, पण ध्येय मधमाशीसारखे ठेवा. ज्ञान तेथे मान. पुस्तकप्रेमी मनुष्य अत्यंत सुखी असतो.
लहान मुलांमध्ये आढळणारी चौकस वृत्ती म्हणजे ज्ञानाची भूक होय. कर्तव्यदक्ष असावे, पण कर्मठ नसावे. दुसऱ्यांच्या भावनांचा आदर करा. चांगले मित्र म्हणजे जीवनातील अनमोल ठेवा. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. मनाची श्रीमंती ही कुठल्याही श्रीमंतीपेक्षा मोठी असते. तुलना करावी, पण अवहेलना करू नये. जगाशी प्रामाणिक राहण्याआधी स्वतःशी प्रामाणिक राहा. आयुष्यात खरं प्रेम आणि खरी माया फार दुर्मिळ असते. जे झालं त्याचा विचार करू नका, जे होणार आहे त्याचा विचार करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कम्युनिटी पोस्ट पण पहा.